नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित अरुपे घेतले रूप, परमपूज्य हरिकाका यांचं जीवन दर्शन. आजचं प्रकरण आपलं चाललंय आठवं, लागता चंदनाचा पवन. लोकमानसकुंजात लपलेल्या हरीला शोधून शोधून किती शोधणार, आणि तो सापडलाय असं वाटलं तरी तोही एक आभास नसेल कशावरून. म्हणून तर हा शोध प्रवास तो करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा स्वतंत्र आहे, नित्य नूतन आहे, अखंड आहे. प्रत्येकाचा एक एक आगळा सुखानुभव आहे. हरिकाकांच्या आवडत्या गवळण गीतातल्या बोलाप्रमाणेच जुतूत उदय चंद्राचा झाला असला, कृती सुमनांचा सुगंध दरवळला तसला, जनसेवागिरीवरचा पवन मनाला सुखद स्पर्श करीत असला तरी तो अंतरीच्या आरशात कसा बघायचा, हा ज्याचा त्याचा स्वतःचा असा मनोव्यापार होईल. लागता चंदनाचा पवन, खैर धामोडे होती चंदन. नाथ भागवतातील या ओवीची अनुभूतीच हरिकाकांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने सातत्याने घेतलेली आहे. तेच त्यांच्या जीवनाचं सार आहे. स्वतःबरोबर आपल्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाला चंदनी सुगंध बनवणं ही अत्यंत अवघड पण मौलिक किमया त्यांना साधली ती यामुळेच. हा सुगंध स्वयं अंगीकारलेला असल्याने तो चिरंतनच आहे. सर्वसामान्य मनाची ओढ प्रारंभी भौतिक सुखाकडे कितीही असली तरी त्याच्या आत्म्याची भूक जोवर खऱ्या अर्थाने शमत नाही तोवर त्याच्या मनाला सुखशांती लाभत नाही. म्हणून तर तो सुखाच्या शोधात असतो. त्याची बुद्धी, त्याचा पराक्रम, त्याचे परिश्रम त्याला जर या शोधासाठी वळवायचे असतील तर हरिकाकांसारख्या संतांचं दर्शन आणि आदर्श त्याला ती वळणावरची वाट अचूक दाखवेल. चिरंतन सुखाचा तरच त्याला लाभ होईल. जे अरूप आहे, अदृश्य आहे, ते आत्मिक सुख त्याला सहजी मिळू शकेल. त्यासाठी काकांसारखे सत्पुरुष आपलं आयुष्य वेचतात. लहान थोर, नर नारी या सर्वांनी भक्ती सुख सागरात न्हावं ही आहे त्यांच्या हृदयाची हाक. शांती, प्रेम, दया, क्षमा ही आहेत त्यांचीच मूर्तिमंत रूप. त्यातूनच स्वसंदेश आत्मरूप प्रकटलेलं दिसतं. त्या दृष्टीने विचार केला तर हरिकाका केवळ कल्पतरू नाही आहेत, कारण कल्पतरू फक्त मनाला येईल तीच इच्छा पूर्ण करतो. चिंतामणी केवळ नाही आहेत, कारण आपण जे जे चिंतितो त्या पलीकडचा सुखाचा ठेवा ते लोकांना देतात.
वरवर लौकिकाचे रंग उधळीत हरिकाका परमार्थ सुखाची रंगपंचमी जी आयुष्यभर खेळत आहेत ती नुसती डोळे भरून बघायची म्हटलं ना तरी त्यासाठी तिथवर पोचायलाच हवं. त्यातली मौज लुटायची असेल तर त्यातल्या रंगाचा स्पर्श आपल्या देहाला, आपल्या मनाला व्हायलाच हवा. खेळायची म्हटली तर काकांची खेळी जाणायला हवी. त्यांच्या भोवती अद्भुताची वलय निर्माण करून त्यातलं मर्म कसं कळेल? तिथे तर भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे हा भाव त्या प्रत्येक रंगात मिसळलाय. दुरितांचे तिमिर जावो या मनीषेचं सिंचन केलंय. राम कृष्ण गोविंद विठ्ठल केशव या नामघोषाच्या लयीत ते रंग कालवले गेले आहेत. अशा लोककल्याणाच्या पिचकारीतनं शुचितेने मांगल्याचा सात्मसुखाचा रंग उधळीतच आहेत. जो या रंगात नाहून निघतो तो आनंदाचाच धनी होतो. त्रिगुणाच्या पलीकडे जाण्यासाठी जी भक्ती लागते ती काकांच्या सहवासातच लाभते. तिची आस असणाऱ्यांनाच ती मिळते. व्यवहाराच्या पलीकडची नाती ती जोडून जाते. आणि म्हणून तर काका कोणाचे पिता, कोणाचे बंधू, कोणाचे सखा तर कुणाची माऊली आहेत, मनाचा विसावा आहेत. त्यांच्या जीवनाचे प्रत्येक अंग आनंदाचे डोही आनंद तरंग होऊन राहिलंय. अशी अनुभूती त्यांच्या संगतीतनं आली तरच नवल वाटेल. या आनंद तरंगांना साठवून ठेवण्यासाठी देहाची तिजोरी तर पुरत नाही, परंतु अंतरीचं आकाशही ठेंगणं पडावं हे या व्यक्तित्वाचं, या आगळ्या वेगळ्या जीवनाचं वैशिष्ट्य आहे. जगात ऐहिक सुखासाठी धावणारी माणसं आहेत, तशी भगवंतच हवा अशी अतीव आकांक्षा बाळगणारे मुमुक्षुही आहेत. शारदीय चांदणे पिऊन चकोर तृप्त होतो तशी तृप्तता देण्याचं सामर्थ्य हरिकाकांच्या ठाई असल्यामुळे साधक संतुष्ट होतो. तसं सामान्य जनांचं जीवनही उजळून निघतं. जयाचे नि उजाळे उघडती बुद्धीचे डोळे, जीवू दोंदावरी डोळे आनंदाचिया. अशी आनंदमय त्याची अवस्था व्हावी यासाठी तर काकांनी आपलं आजवरचं आयुष्य वेचलं आहे. काकांच्या कृपादृष्टीतले चिंतामणी एकदा पाझरले की जीवनाकडे बघण्याची दृष्टीच बदलून जाते. दैनंदिन जीवनातली साधी क्रिया देखील आनंददायी कशी करावी, दुःखातूनही सुख कसं शोधावं, वाट्याला आलेल्या शरीरभोगांकडे तटस्थपणाने बघून त्याचंही स्वागत कसं करावं, हे देहात राहूनही आत्मानंदात डोलत राहणाऱ्या काकांच्याकडे बघितलं म्हणजे किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवोनी तिही लोकी असं ज्ञानदेवांनी का म्हटलं असावं याचीच प्रचिती येते.
त्यांच्या या रूपातच मग तू अवघाची सुखरूप होसी या सुखाच्या वाटेवर नेऊन पोचवणारा आशीर्वादात्मक विश्वास तर लाभतोच आणि त्याचबरोबर या सुखाचा केंद्रबिंदू देह नसून त्यातला निर्लेप असा आत्मा आहे हेही जाणवत राहतं. ज्यांनी जीवनाला चिद्विलासाचं, चैतन्याचं, चिरंतन सुखाचं माहेर मानलं त्या हरिकाकांच्या मनाला मुक्तीची जाणीवच कशाला होईल? म्हणूनच या मनाने उद्धवाप्रमाणे मुक्तीच्याही पलीकडे असलेली भक्ती आवडीने जवळ केली. नवविधा भक्तिरसात हे मन अखंड डुंबत राहिलंय, त्यातच मिसळून गेलंय. त्यामुळे तर निंदा स्तुती, सुखदुःख, पापपुण्य या द्वंद्वाच्या पलीकडचा या मनाचा प्रवास चालू आहे. ईश्वरनिष्ठांची मांदियाळी त्याने साथीला घेतली आहे. ते जणू बहिणाबाई चौधरींच्या शब्दात जीवाला म्हणतायत, जग जग माझ्या जीवा उच्च गगनासारख, असं जगणं तोलाचं धरित्रीच्या रे मोलाचं. असं हरिकाकांचं हे जीवन म्हटलं तर वेद उपनिषदातल्या नवनीतासारखं, भगवद्गीतेतल्या भावार्थासारखं, ज्ञानेश्वरीतल्या पसायदानातल्या ओव्यांशी स्वानुभूतीचं नातं जोडणारं, नाथ भागवतातला मूर्तिमंत आदर्श प्रत्यक्षात आपल्यासमोर ठेवणारं, एका अर्थाने अरूपाने घेतलेल्या रूपात बघता येतं. असं असलं तरी ते मनाच्या कोणत्याही झरोक्यातनं न्याहाळता येतं. त्यामुळेच तर हरिकाका माझे तुमचे सर्वांचेच आहेत हा भाव मनाला सुखावून जातो. मला वाटतं हरिकाकांच्या जीवनाचं खरं रहस्य यातच अनुस्यूत असावं. प्रकरण 8 आपलं इथेच संपूर्ण होत आहे. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.